तुमचं म्हणणं की एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णवपासून मी नवी मुंबईमध्ये आहे. नवी मुंबईचे कच्चे रस्ते बघायला मिळाले, नवी मुंबई महापालिकेचा नकाशा तयार करायला मिळाला जो आपण सर्व बघता, आणि विविध क्षेत्रामध्ये काम करता करता महापालिकेचं युनियन हँडल करण्याचा बारा तेरा वर्षाचा अनुभव मिळाला. विविध कामगार, सफाई कामगार या ठिकाणी काढले जायचे, ते नियमित करण्याची इथं या युनियनच्या माध्यमातून काम करण्याची संधी मिळाली. आणि त्याच नंतर जेव्हा कामगारांना अशा प्रकारे घरं देण्याचा योग आला आणि काही विकासक त्यांना काही अडचणी निर्माण झाल्या, त्या सोडवण्याच्या एका सोल्युशन शोधण्याच्या प्रोसेसमध्ये मी सुद्धा या नवी मुंबई शहरामध्ये विकासक झालो. आज जर ऑल ओव्हर महाराष्ट्राचा विचार केला तर त्याचं शेतकरी एवढी मेहनत करतो आणि त्याची फूड प्रोसेसिंग केल्यानंतर तुमच्या दहा पटीने ती वस्तू महाग विकली जाते, दहा काय दोनशे पटीने विकली जाते. हे जे नॉलेज आहे हे जर शेतकऱ्यांनी किंवा मराठी माणसाने आपल्या मुलांना फक्त नोकरीच्या अपेक्षा न ठेवता आपला जो काही पारंपरिकगत व्यवसाय आहे, शेती आहे किंवा त्याच्या प्रोसेसमध्ये आपल्याला कसे जास्त पैसे मिळतील, कारण भांडवल आपल्याकडे आहे, मेन जे भांडवल आहे ते आपल्याकडे आहे. उदा माझं म्हणणं एकच आहे की तुम्ही एक गोष्ट केली पाहिजे, तुमचं टाईम मॅनेजमेंट. तुमचा प्रत्येक क्षणोक्षणी आयुष्यातला दिलेला वेळ हा फिक्स आहे. तुम्ही पन्नास साठ सत्तर वर्ष जे काही जगणार आहेत हा मॅक्झिमम पिरियड आहे, मिनिमम काही भरोसा नाही, एक सेकंदाचा पण भरोसा नाही. त्यामुळे सगळ्यात आधी मॅनेज काय केला पाहिजे, टाईम. कारण हा टाईम तुमचा फेसबुक यूट्यूबवर टाईम वेस्ट होता कामा नये. युद्धात बारा ते चौदा वर्ष जवळपास ते युद्ध चाललं होतं, त्यांनी अणुबॉम्ब पण तिकडे टाकले होते, त्यांची झालेली परिस्थिती पण त्यांनी सांगितली, पण ते कधीही हारले नाही. याचं एकमेव त्यांनी कारण सांगितलं होतं आणि ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची संकल्पना, कन्सेप्ट, फायटिंग करण्याचं सूत्र, हे सगळं आम्ही अंगीकारलं म्हणून अमेरिकेसारख्या, अमेरिका जगातला सर्व बलाढ्य देश असून सुद्धा त्याला हरवणारा एकच देश आहे, तो म्हणजे व्हिएतनाम. आणि त्याचं कारण म्हणजे छत्रपती शिवराय, त्याचं कारण म्हणजे छत्रपती शिवराय. आणि तेव्हा जेव्हा मला हे सगळं बघून तिथं फार अभिमान वाटला. आणि आज नवी मुंबईमध्ये शिव तुतारी प्रतिष्ठान जे शिवराज्याभिषेक करतंय, मी सर्वांना आवाहन करेल की सर्व लोकांनी तो बघायला ती त्या ठिकाणी यावं. आणि ज्या पद्धतीने हा सोहळा होणार आहे खूप मला आनंद झाला. आणि त्यातल्या त्यात मला नाही वाटत की तिथं एवढ्या स्तरावर तिथं या प्रतिष्ठाननी एवढ्या मोठ्या लोकांमध्ये अभिलाषा म्हात्रे आहेत, अच्युतल अच्युत पालवे आहेत, अशोक हांडे आहेत, यांच्याबरोबर माझा सत्कार केला जा जातो आहे, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.
अच्छा,
आणि हा
नमस्कार, मी दत्तात्रय सूर्यवंशी. खास करून आज मी मुलाखत घेणार आहे ते म्हणजे माझ्या पाठीमागे जर तुम्ही बघितलं असेल की बाविस्कर बिल्ड रिॲलिटी हा सार्थ अभिमान आहे मराठी माणसांसाठी की आज या नवी मुंबईसारख्या क्षेत्र म्हणजे एकविसाव्या शतकातलं अद्ययावत शहर म्हणून आज ओळखलं जात आहे. या शहराचे भविष्यातले इतिहासामधले साक्षीदार म्हणून जर कोणाला कोणाकडे जर मराठी व्यक्ती म्हणून उद्योजक म्हणून जर कोणाकडे पाहायचं असेल तर प्रकाश बाविस्कर सर यांच्याकडे पाहिलं जाईल. आज मी त्यांची खास करून त्यांना एक पुरस्कार जाहीर झालेला आहे, या निमित्ताने मी त्यांची मुलाखत घेणार आहे. सर नमस्कार.
नमस्कार सूर्यवंशी साहेब.
सर, आज तुमच्याकडे जर पाहिलं तर जवळजवळ पस्तीस वर्ष झालं तुम्ही नवी मुंबई शहरामध्ये आहात. म्हणजे तुमची वाटचाल जी चाललेली आहे ती सर्वसामान्य कुटुंबातून सुरू झालेली आहे. तो आज हा जो उंच जी भरारी जी मारताय ते तुम्ही कशा पद्धतीने हे प पाऊल पुढे टाकलेलं आहात?
नमस्कार. बरोबर आहे तुमचं म्हणणं की एकोणीसशे एक्क्याण्णव ब्याण्णवपासून मी नवी मुंबईमध्ये आहे. नवी मुंबईचे कच्चे रस्ते बघायला मिळाले, नवी मुंबई महापालिकेचा नकाशा तयार करायला मिळाला जो आपण सर्व बघता, आणि विविध क्षेत्रामध्ये काम करता करता महापालिकेचं युनियन हँडल करण्याचा बारा तेरा वर्षाचा अनुभव मिळाला. विविध कामगार, सफाई कामगार या ठिकाणी काढले जायचे, ते नियमित करण्याची इथं या युनियनच्या माध्यमातून काम करण्याची संधी मिळाली. आणि त्याच नंतर जेव्हा कामगारांना अशा प्रकारे घरं देण्याचा योग आला आणि काही विकासक त्यांना काही अडचणी निर्माण झाल्या, त्या सोडवण्याच्या एका सोल्युशन शोधण्याच्या प्रोसेसमध्ये मी सुद्धा या नवी मुंबई शहरामध्ये विकासक झालो. आणि त्याच्यानंतर मग उणीव भासली ती मराठी डेव्हलपर्सचं या ठिकाणी अस्तित्व असावं, कारण <clears throat> ऐंशी ज टक्के शंभर टक्के जमिनीचे मालक जर मराठी माणूस असेल, खरेदीदार जवळपास ऐंशी टक्के जर मराठी असतील, तर ही सगळी प्रोसेस करण्यासाठी मराठी माणूस अनेक क्षेत्रात असूनसुद्धा या क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त डेव्हलप झाला पाहिजे, यासाठी अनेक दिवस आम्ही प्रयत्नशील आहोत. त्यासाठी महाराष्ट्रीयन बिल्डर्सची स्थापना अनेक लोकांनी आम्ही येऊन नवी मुंबईमध्ये केली. आणि त्यातल्या त्यात जोपर्यंत तुम्ही तुमचं एक शोरूम असत नाही तोपर्यंत तुमचा सेल पॉवरफुल होऊ शकत नाही. ही जे एक मेंटॅलिटी आहे त्या मेंटॅलिटीचा विरोध करण्याऐवजी आपण त्या लेवलचं लेवलला कसे जाऊ शकतो हे जाण्यासाठी अनेक वर्ष या ठिकाणी प्रयत्न करावे लागले.
आणि नवी मुंबईमध्ये नोकरीच्या शोधात आलेला माणूस आज अनेकांना नोकऱ्या देऊन या ठिकाणी करण्याचं जे भाग्य आम्हाला लाभलं ते तर खरं तर नवी मुंबईकरांच्या प्रेमापोटी, नवी मुंबई महापालिकेच्या कामगारांच्या प्रेमापोटी आणि सर्वांनी जो काही विश्वास ठेवला, आमचा मित्रपरिवार असेल, जे काही सगळी टीम असेल, या सगळ्यांनी अविरत काम करत असताना तुम्ही जर का सत्याची साथ सोडली नाही आणि माणूस कुठे झुकतो की एक तुमचं यश तुमच्यापर्यंत पोचलेलं असतं आणि त्या शेवटच्या क्षणापर्यंत तुम्ही टिकलं पाहिजे, तिथं तुम्ही कोसळलं नाही पाहिजे. ही जी तुमची भूमिका असते तुम्हाला यशाच्या मार्गाकडे नेते असं मला वाटतं.
सर, तुम्ही आता म्हणालात ते बरोबर आहे की यशाचा मार्ग जर तुम्हाला स्वीकारायचा असेल तर पहिली तुमची भूमिका ही ठाम असायला पाहिजे.
बिलकुल.
जसं म्हणालात की जमीन आमची, घेणारे आम्ही, पण बनवणारे वेगळे. जसं शेतकऱ्यांच्या बाबतीत आहे की शेतकरी वर्षभर कष्ट करत असतो, म्हणजे त्याला त्याचं स्वप्न बघत असतो, त्याचं कुटुंब सगळं त्या शेतामध्ये राबत असते, परंतु कुठला तरी एक व्यक्ती येतो आणि तो पाच मिनिटात त्या म्हणजे जी बाग असेल, मग ते केळीची बाग असेल, द्राक्षाची बाग असेल किंवा अन्य, त्याचा पाच मिनिटात तो त्याचा व्यवहार करतो आणि शेवटी कुठेतरी त्याला दुःख होतं की ती आर्थिक सम सक्षमता जी त्याला प्रॉफिटेबल ज्याला म्हणतो आपण, फायदा म्हणतो, तो मात्र त्यांच्याकडून नाही. त्याच पद्धतीने आज व्यवसायामध्ये सुद्धा आज असं सुरू आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
तुम्ही आज जर ऑल ओव्हर महाराष्ट्राचा विचार केला तर त्याचं शेतकरी एवढी मेहनत करतो आणि त्याची फूड प्रोसेसिंग केल्यानंतर तुमच्या दहा पटीने ती वस्तू महाग विकली जाते, दहा काय दोनशे पटीने विकली जाते. हे जे नॉलेज आहे हे जर शेतकऱ्यांनी किंवा मराठी माणसाने आपल्या मुलांना फक्त नोकरीच्या अपेक्षा न ठेवता आपला जो काही पारंपरिकगत व्यवसाय आहे, शेती आहे किंवा त्याच्या प्रोसेसमध्ये आपल्याला कसे जास्त पैसे मिळतील, कारण भांडवल आपल्याकडे आहे, मेन जे भांडवल आहे ते आपल्याकडे आहे. उदाहरणार्थ आपण रायगड जिल्ह्याचा, ठाणे जिल्ह्याचा विचार केला तर जमिनीचा सगळ्यात मोठा जो इन्व्हेस्टमेंट असते व्यवसायासाठी, जसं आता बिल्डरचा व्यवसाय आपण म्हटला तर त्याच्यासाठी जी बेसिक इन्व्हेस्टमेंट लागते ती बेसिक इन्व्हेस्टमेंट ही तुमची जमीन असते आणि या जमिनीचा इन्व्हेस्टमेंट तुमच्याकडे मोठी असताना त्याची फक्त प्रोसेस कशी करावी एवढं नॉलेज असायला लागतं. एका आर्किटेक्टकडे गेलं तर तुम्हाला फिजिबिलिटी काढून देतो, पण या सगळ्यासाठी आपण पैसे कुठून आणणार हा जो मोठा प्रश्न आपल्या पुढे असतो. खरं तर जर चांगलं डोकं लावलं आणि व्यवस्थित या ठिकाणी थोडीशी रिस्क घेतली तर तुम्हाला कुठलेही इन्व्हेस्टमेंट न शोधता ॲटोमॅटिकली याच्यामध्ये तुम्हाला विकासक होता येतं. कारण जर समाज एकत्र आला, समाजाने जर म्हटलं की ठीक आहे, मी या माणसाला व्यवसाय करायला माझ्या खिशातले दहा हजार रुपये, असे शंभर लोक एकत्र आले तर लाखो रुपये जमा होतात. अशा पद्धतीने तुम्ही त्यांना फुकट न घेता तुम्ही काही प्रॉपर्ट्या त्यांच्या परचेस केल्या, एखाद्या आर्किटेक्टनी ते डेव्हलपमेंटचा प्लान बनवला, फिजिबिलिटी बनवली आणि तुम्ही प्रत्यक्षात अंमलात करायला घेतलं तर एक प्रोजेक्ट केल्यानंतर तुमच्या लक्षात येतं, अरे हे तर काम सोपं होतं, मग एवढा न्यूनगंड मी का करून बसलो. हे सगळं पॉसिबल आहे, कारण इथून हजार किलोमीटरवरून, पाचशे किलोमीटरवरून, दोन हजार किलोमीटरवरून जर भारताच्या कानाकोपऱ्यातून अमराठी लोक या ठिकाणी येऊन त्यांचं स्किल दाखवत असतील, ते तर काहीच घेऊन आलेले नसतात. आपल्यासमोर एक किराणा दुकान टाकलेला माणूस, एक स्टीलचं दुकान टाकलेला, एक सिमेंटचे गोणी उपसणारा माणूस त्या ठिकाणी येऊन अशा प्रकारे व्यवसायात आपण आपल्या डोळ्यासमोर झेरॉक्स मशीनवाले कितीतरी नवी मुंबईमध्ये विकासक झालेले आहेत, ज्यांचं झेरॉक्सचं दुकान होतं, मग त्यांच्याकडे तर जमीनचं भांडवल पण नाही आहे, मग तरी ते झालेत.
Yes yes
तर याच्यावर सखोल अभ्यास करून जे स्टुडंट आहेत या सगळ्या स्टुडंटनी याच्यावर प्रोसेस केली पाहिजे आणि अनुभव घेण्यासाठी तुम्ही प्रत्येक वेळी पगार न मागता अशा व्यवसाय करणाऱ्या लोकांकडे फुकट काम केलं पाहिजे, जेणेकरून तुम्हाला इनडायरेक्टली ट्रेनिंग मिळते. कारण एखाद्या कॉलेजमध्ये तुम्ही लाखो रुपये फी देऊन शिकायला जातात, जे प्रॅक्टिकल ग्राउंडवर काहीच कामात येत नाही, फार कमी कामात येतं त्याच्यातलं काही मुद्दे.
yes yes yes
पण जर तुम्हाला प्रॅक्टिकल ग्राउंडवर पैसे कमवायला एखादी गोष्ट कामात येणार असेल तर अशा मोठ्या व्यक्तीकडे तुम्ही फुकट काम केलेलं काय वाईट आहे. तुम्ही करा, त्याच्यातले माहिती घ्या आणि मग पैसे भविष्यात तुम्हाला खूप मिळणारच आहेत.
सर, आता एक तुम्ही मुद्दा म्हणालात की कॉलेजमध्ये गेल्यानंतर लाखो रुपये खर्च करतात, परंतु ते झालं थेरी. प्रॅक्टिकली करताना आज मुलं कुठेतरी मागे पडतात, कारण त्यांना असं वाटतं की मी एवढं कॉलेजमध्ये पैसे खर्च केलेत तर मला नोकरी त्याच पद्धतीने मिळायला पाहिजे. पण मुळात प्रॅक्टिकली म्हणजे अगदी म्हणायला गेलं तर तुमचं उदाहरण ज्वलंत आहे आमच्यासमोर की अगदी म्हणजे तुम्ही जसं गावातून गावावरून आलात, तुमचं शिक्षण, त्या शिक्षणाचा तुम्ही बरोबर जिथे पाहिजे तिथे तुम्ही त्याचा फायदा घेतलात. फायदा म्हणजे भविष्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही विचार केलात. आजची युवा पिढी त्या बाबतीत नाही आहे, त्या बाबतीत कुठेतरी ती मागे पडते आणि त्याचा दुष्परिणाम असा होतो की नोकरी नाही. आणि जसं तुम्ही म्हणालात की रिस्क घेणं फार मोठं रिस्क आहे की जेणेकरून आज मराठी प्रत्येक तरुणाने तुमचं ज्वलंत उदाहरण समोर ठेवलं पाहिजे, कारण एवढी मोठी रिस्क घेणं आणि एकविसाव्या शतकातल्या शहरामध्ये आज उद्योजक म्हणून आज तुमच्याकडे नाव आहे, तुम्हाला अनेक पुरस्कार मिळाले आहेत, तुम्ही अनेक ज्या काय व्यावसायिक ज्या असोसिएशन आहेत तिथेसुद्धा तुम्ही संस्थापक, अध्यक्ष आणि सचिवपदसुद्धा भूषवलेलं आहे. आजच्या युवा पिढीला तुम्ही काय संदेश द्याल?
माझं म्हणणं एकच आहे की तुम्ही एक गोष्ट केली पाहिजे, तुमचं टाईम मॅनेजमेंट. तुमचा प्रत्येक क्षणोक्षणी आयुष्यातला दिलेला वेळ हा फिक्स आहे. तुम्ही पन्नास, साठ, सत्तर वर्ष जे काही जगणार आहेत हा मॅक्झिमम पिरियड आहे, मिनिमम काही भरोसा नाही, एक सेकंदाचा पण भरोसा नाही. त्यामुळे सगळ्यात आधी मॅनेज काय केला पाहिजे? टाईम. कारण हा टाईम तुमचा फेसबुक यूट्यूबवर टाईम वेस्ट होता कामा नये. फेसबुक यूट्यूबचा फायदा उचलला पाहिजे, ना की तुमचा फायदा फेसबुक यूट्यूबने उचलला पाहिजे. तुमचा प्रॉब्लेम काय होतो की तुमचा फायदा फेसबुक यूट्यूब करोडो रुपये कमवत आहे, पण तुम्ही फेसबुक आणि यूट्यूबचा जर फायदा उचलायचा असेल तर जेव्हा तुमचा ट्रॅव्हलिंग टाईम असतो, जेव्हा तुमचा वेस्ट टाईम असतो, त्याच वेळात फक्त तुम्ही बघितलं पाहिजे. जेव्हा वर्किंग टाईम आहे तेव्हा तुम्ही याला हात नाही लावला पाहिजे.
करेक्ट,
आणि जो वर्किंग टाईम आहे त्याच्यामध्ये आजच मी त्यासाठी स्टेटस ठेवलं की तुम्ही ॲक्शनमध्ये कन्वर्ट झाले पाहिजे. एखाद्या गोष्टीवर खूप विचार करत बसणे, खूप विचार करत बसणे, तर तो विचार करून तुमचा जो टाईम वेस्ट होतोय तो टाईम वेस्ट करू नका. टाईम मॅनेजमेंट करा. आणि तुम्हाला ज्या व्यवसायात काम करायचं आहे, ज्या क्षेत्रात तुम्हाला काम करायचं आहे, त्याच्यातले काम करणारी एक्सपर्ट कंपनी असेल, त्या क्षेत्रात काम करणारा एक्सपर्ट गुरु असेल, त्याच्याकडे जाऊन तुम्ही फुकट काम करा. घरून डबा भरून घेऊन जावा आणि फुकट काम करा. आणि सकाळ ते संध्याकाळ जे काही तिथं चाललं आहे त्याचा सखोल अभ्यास करा. त्या मालकाचा एवढा विश्वास संपादन करा, एवढं काम तुमच्या अंगावर घ्या, त्या मालकानेच तुम्हाला म्हटलं पाहिजे की यार तुम पार्टनर बन जाओ, क्योंकि अभी तो बिझनेस तो पुरा एटी पर्सेंट तो तुम्ही चला रहा है. असं जेव्हा मालक तुम्हाला म्हणेल म्हणेल त्यावेळी तुम्ही समजायचं की तुम्ही आता पूर्ण ट्रेनिंग झालेलं आहे आणि तुम्ही इंडिपेंडेंटली तुमचा व्यवसाय करू शकता. त्याच्यामध्ये तो फायनान्शियल मॅनेजमेंट कसं करतोय, काय करतोय, म्हणजे मी इवन कर्मचाऱ्यांना पण सांगेल, काम करताना जर तुम्ही कुठे करत असाल तर तुम्हाला मालकाने असं म्हटलं नाही पाहिजे यार क्या तू टाइमपास कर रहा है, हा शब्द दिवसभरात एकदा पण आला नाही पाहिजे.
एक्झॅक्ट.
त्यांनी उलट असं म्हटलं पाहिजे यार तू थोडा आराम तो कर, कितना काम करेगा. हे जेव्हा तुम्हाला रिमार्क्स मिळतात, भले एखादा तुम्ही अरे अरे मेरा ओनर तो एकदम गंदा है साला नालायक है, वो कभी बोलने वाला नहीं है, तुम्ही त्याचं काम त्याला करू द्या. तुम्ही त्याच्याकडचं आता बघा, आपण एखाद्या किराणा दुकानावर काम करणारा एखादा असिस्टंट तो किराणा मालक घेऊन येतो काम करायला गावावरून, पोरगा तो काही दिवस गोण्या उचलतो, काही दिवस हे करतो, मग त्याला बेसिक नॉलेज एवढं येतं की माल कुठून येतो, काय येतो. त्याच्यानंतर त्या माल तो मालक त्याला सांगतो की अभी तुम गल्ले पे बैठो, मेरे को टाइम नहीं है, मैं घूमने जा रहा हूँ. तर तो तासन तास जातो आणि ह्या नोकराच्या भरोशावर तो जेव्हा पूर्ण व्यवसाय दोन दिवस, आठ दिवस आणि महिनाभर टाकून जातो, तेव्हा त्या मालकाला खात्री झालेली असते की माझा नोकर आता मालकाच्या स्तरावर पोचलेला आहे आणि तो पूर्णपणे बिझनेस हँडल करू शकतो, ही त्याला खात्री होते. आणि तेव्हाच त्यांनी स्वतः समजायचं आहे की आता यस मी बिझनेस करायला लायक झालेलो आहे.
सर, मागे जर बघितलं तर तुमचा logo Baviskar build build reality हे जे नाव दिलं, हे तुम्हाला कसं काय सुचलं की कारण प्रत्येकाला अभिमान असतो आणि प्र कुणीतरी नाव वेगळं दिलं, पण तुम्ही स्वतःचं आडनाव म्हणजे सार्थ अभिमान, म्हणजे जगात कुठे जरी गेलं तरी बाविस्कर हे नाव आता कोरलं गेलं, तसं काय काय सांगाल?
बेसिकली असं असतं की जगामध्ये खरं तर दोनच जाती आहेत, मुख्य जाती दोन आहेत. एक रावणाची जात आहे आणि एक रामाची जात आहे. रा रावणाची जात म्हणजे तो सकाळी उठल्यापासून रात्रीपर्यंत फक्त डिस्ट्रॉय कसं करता येईल, दुखी कसं करता येईल लोकांना, याच्या सतत प्रयत्नात असतो, कारण ते बीजच ते असतं, ती शक्तीच ती असते.
ओके,
आणि दुसरी जी शक्ती असते ती सकाळी उठल्यापासून रात्रीपर्यंत एकच विचार करते की मला लोकांचं भलं कसं करता येईल, मला पॉझिटिव्ह कसं राहता येईल, मला चांगला बेनिफिट कसं घेता येईल आणि मी विकला गेलो नाही पाहिजे, मी काम असं केलं पाहिजे की माझं नाव झालं पाहिजे आणि माझं नाव असं झालं पाहिजे की माझं काम झालं पाहिजे. हा जे आमचं बाविस्कर ग्रुपचं स्लोगन आहे, नाम ऐसा करो की काम हो जाए और काम ऐसा करो की नाम हो जाए.
क्या बात है.
तर तर अशा पद्धतीने जर ते ट्रूथ काम करत असेल, सत्य काम करत असेल, तुम्ही कुठेही जा, एखाद्या तुम्ही मंदिरावर गेलात आणि फॉर एक्झाम्पल भीमाशंकरला गेलात किंवा आणखी कुठे गेलात तर तुम्ही एक सीडी विकत घेता आणि ती सीडी प्ले करता गाडीमध्ये, किंवा तुम्ही तिथली स्टोरी यूट्यूबवर ऐकता की अरे या मी चाललो आहे तर इथं नेमकं घडलं काय, काय घडलेलं असतं प्रत्येक ठिकाणी की एखाद्या मोठ्यात मोठ्या राक्षसाने राक्षसाला त्या देवाने मारलेलं असतं, त्या व्यक्तीने मारलेलं असतं आणि म्हणून त्याला देवाचं स्वरूप प्राप्त झालेलं असतं. मग तुम्हाला एक देवरूप धारण करायचं असेल, मोठ्या स्तरावर जायचं असेल तर सगळ्यात पहिले तुमच्या आतला राक्षस मारून टाका आणि मग बाहेरचे कोण राक्षस असतील त्याला मारायला घ्या.
करेक्ट,
आणि मारायला घ्या म्हणजे डायरेक्टली काय तुम्ही कोणाचं मर्डर नाही करायचं आहे, विचाराने मारा, विचाराने त्याला संपवा, तुमचे विचार त्याच्यावर ओव्हरलॅप झाले पाहिजेत.
नाही करेक्ट, विचाराने.
अशा पद्धतीने जर तुम्ही काम करत असाल तर म्हणून मी माझ्या याचं स्लोगन जे ठेवलेलं आहे बिल्ट रियालिटी. जनरली लोकांना वाटतं बिल्डर आणि रियालिटीशी काय संबंधित असेल, पण बेसिकली हे त्याच्याशी संबंधित नाही आहे.
करेक्ट
हा संबंध आहे बिल्ट रियालिटी म्हणजे सच्चाई का निर्माण. बिल्ट बांधकाम करा, कशाचं बांधकाम करा की सत्य या जगामध्ये उभं राहील, हे तुमचं काम आहे, म्हणून बिल्ट रियालिटी सच्चाई का निर्माण असं आमचं स्लोगन आहे.
करेक्ट, विचाराचं मागे लोगो सुद्धा असं दिलंय की पणती म्हणजे ती नेहमी म्हणजे हे जळत राहिली, ती सुद्धा तुम्ही या ठिकाणी ती क्या बात,
हां, जळत राहिली पाहिजे. ते माझं नाव प्रकाश आहे, प्रकाशाचं कामच आहे उजेड देणं आणि ते उजेड देण्यासाठी बेसिकली त्या पंथीचा सिम्बॉल आहे बी बाविस्कर ग्रुप असं बेसिकली आहे ते. पण त्याचं पंटी निर्माण करून तुम्ही जोपर्यंत या जगामध्ये सूर्य आहे, लाईट आहे, तोपर्यंत तुम्ही एकमेकाला बघू शकणार आहे.
करेक्ट.
पण सूर्यच नसेल तर तुम्ही एकमेकाला बघणार कसं? त्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने हायलाईट झालं पाहिजे समाजात की समाजामध्ये प्रकाश पडला पाहिजे, म्हणजे प्रकाश बाविस्कर पडला पाहिजे आणि लोकांना पॉझिटिव्हली बघता आलं पाहिजे तुमच्याकडे. हा कारण
सर, तुम्हाला अनेक पुरस्कार मिळालेले आहेत, त्यातला एक पुरस्कार आता या ठिकाणी जाहीर झालेला आहे, तो म्हणजे शिवतुतारी प्रतिष्ठानच्या माध्यमातून शिवराज्याभिषेक सहा जूनला होतोय. आज सार्थ अभिमानी छत्रपती शिवाजी महाराज यांचं जयंती साजरी केली जाते, तसाच सहा जूनला राज्याभिषेक व्हावा असं आता प्रत्येकाला वाटतं, तसं शिवतुतारी प्रतिष्ठानने केलेलं आहे आणि उद्योजक म्हणून तुम्हाला आज या ठिकाणी पुरस्कार दिला जातोय. अनेक पुरस्कार तुमच्या कार्यालयात पाहिले तर आहेत, परंतु मराठी मराठा समाजाला जसा एक म्हणजे आता कुठे जर बघितलं तर छत्रपती शिवाजी महाराजांच्याबद्दल आदर प्रेम आहे आणि त्याच नावाने तुम्हाला शिवराज्याभिषेक सोहळ्याच्या निमित्ताने या ठिकाणी पुरस्कार जाहीर केला गेलेला आहे. सर, काय सांगाल या संदर्भात?
नाही. नक्कीच मी शिव तुतारी प्रतिष्ठान कोपरखैरणे नवी मुंबई यांचा म्हणजे आभारी आहे आधीच, कारण त्यांनी ज्या पद्धतीने शिवराज्याभिषेक हा काय शिवाजी महाराज प्रत्यक्षात जेव्हा शिवराज्याभिषेक झाला ते बघायला कोणी नव्हतं, परंतु ते नेमकं काय झालं आणि का किती आनंद होता, किती शिवाजी महाराजांनी किती त्रास, छत्रपती शिवाजी महाराजांनी किती त्रास भोगून कशा प्रकारे, आज मी एक उदाहरण सांगतो तुम्हाला.
Correct.
मी व्हिएतनामला गेलो होतो एकदा आमच्या ट्रिपला आणि तिथं महाराजांचा पुतळा बघून म्हणजे म्हणजे छाती फुगून आली आणि सहज तिथल्या मी माणसाला विचारलं की इथं कसं काय महाराजांचा, तो बोललो आमच्याकडे, त्या गाईडने सांगितलं की आमच्याकडे जे काही युद्ध इंग्रजांच्या विरोधात बारा ते चौदा वर्ष जवळपास ते युद्ध चाललं होतं, त्यांनी अणुबॉम्ब पण तिकडे टाकले होते, त्यांची झालेली परिस्थिती पण त्यांनी सांगितली, पण ते कधीही हारले नाही याचं एकमेव त्यांनी कारण सांगितलं होतं आणि ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची संकल्पना, कन्सेप्ट, फायटिंग करण्याचं सूत्र हे सगळं आम्ही अंगीकारलं म्हणून अमेरिकेसारख्या, अमेरिका जगातला सर्व बलाढ्य देश असून सुद्धा त्याला हरवणारा एकच देश आहे तो म्हणजे व्हिएतनाम, आणि त्याचं कारण म्हणजे छत्रपती शिवराय.
Yes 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 okay okay हां
आणि तेव्हा जेव्हा मला हे सगळं बघून तिथं फार अभिमान वाटला. आणि आज नवी मुंबईमध्ये शिव तुतारी प्रतिष्ठान जे शिवराज्याभिषेक करतंय, मी सर्वांना आवाहन करेल की सर्व लोकांनी तो बघायला ती त्या ठिकाणी यावं. आणि ज्या पद्धतीने आज सोहळा होणार आहे खूप मला आनंद झाला. आणि त्यातल्या त्यात मला नाही वाटत की तिथं एवढ्या स्तरावर तिथं या प्रतिष्ठाननी एवढ्या मोठ्या लोकांमध्ये अभिलाषा म्हात्रे आहेत, अच्युतल अच्युत पालवे आहेत, अशोक हांडे आहेत, यांच्याबरोबर माझा सत्कार केला जा जातो आहे, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.
अच्छा,
आणि हा नवी मुंबईतला अनेक पुरस्कार आपल्याला नॅशनल इंटरनॅशनल मिळाले, पुरस्कार हे मिळत राहतात, परंतु हे हा वेगळा पुरस्कार यासाठी आहे की छत्रपती शिवरायांच्या राज्याभिषेक सोहळ्याच्या नंतर जे मराठी लोक आहेत आपापल्या क्षेत्रात काम करणारे, त्यामध्ये हा पुरस्कार दिला जातो आहे.
येस येस येस
त्याबद्दल मी त्या सर्वांचा मनपूर्वक आभारी आहे. अनेक स संस्था त्याच्यामध्ये जवळपास पन्नास संस्था यामध्ये सहभागी आहेत आणि एवढ्या संस्थांनी जर माझ्या नावाचा विचार केला असेल तर मी नक्कीच त्या सर्वांचा आभारी आहे.
सहभागी आहे. हां, आता हे तुम्ही म्हणालात की तुमचा विचार का केला गेला, तर छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळी गमिनी कावा करून आणि जर बारकाईने अभ्यास केला तर तिथे त्यांनी व्यवसायसुद्धा निर्माण केले होते.
येस.
कारण राज्य चालवायचं आहे, जनतेला आपल्याला काहीतरी द्यायचं आहे, तर ते द्यायचं तर कुठल्या तरी एका गोष्टीतून ते दिलं पाहिजे. तो काळ होता. आत्ता जसं तुम्ही म्हणाल की आजच्या प्रत्येक युवकाने कुठेतरी अभ्यास केला पाहिजे, कुठेतरी काम केलं पाहिजे आणि त्या माध्यमातून तुमची प्रगती झाली पाहिजे. ते छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यावेळेला सांगितलं होतं. जात धर्म पंथ त्यांनी बघितलं नाही. हा शिवतुतारी जी प्रतिष्ठाननी जे केलेलं आहे त्याच्यामध्ये तुमची गुणवत्ता कशात बघितली असेल तर ती अशी बघितली की छत्रपती शिवाजी महाराजांच्या ज्या त्यांचे विचार होते त्यांनी जे तेच पाऊल तुम्ही टाकत आज या ठिकाणी आले. अनेक संकटं तुमच्यावर आली, कारण तुम्ही आज एकविसाव्या शतकातल्या या अद्ययावत शहरामध्ये आज मराठी उद्योजक म्हणून आज तुम्ही एक एकमेव असं उदाहरण इथे द्यावं लागेल आणि सगळ्यांना तोंड देत तुम्ही इथे उभं राहिलाय, याचा अर्थ की तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचे आहात असं या ठिकाणी काय सांगाल या संदर्भात?
नाही, नक्की की बेसिकली आमच्या आईची एक शिक्ष शिकवण होती जी खरं तर शिवरायांच्या आईनी, आणि नेमकं योगायोग असा होता की माझ्या आईचं नावसुद्धा जिजाबाई जिजाबाई होतं आणि ते एक नेहमी महाराजांचं उदाहरण घरामध्ये सुरूच असायचं, वडील सुरूच असायचे आणि एकच त्यांनी सांगितलं होतं की जे काही जायचं ते क्रांतिकारी करा, पण फक्त संध्याकाळपर्यंत आमचं नाक जाईल, आमचं नाव खराब होईल असं काही करून येऊ नका.
क्या बात आहे. गुड गुड
ही एवढीच आम्हाला शिकवण होती. आणि त्यानिमित्तानं इथं जेव्हा आलो मी तेव्हा मला वाटलं की मला स्वतःचं घर नाही आहे आणि स्वतःचं घर आपण खरेदी करावं. तर ह्या संकल्पनेतून एकोणीसशे ब्याण्णवला नवी मुंबईमध्ये एक छोटंसं व एक लाखाचं घर खरेदी केलं आणि ते पैसे जमवताना आणि ही सगळ्या अडचणी फेस करताना जो त्रास झाला, तर त्यानंतर मला असं वाटलं की नाही, आत्ता आपण आपल्यासाठी घर नाही शोधायचं, आता लोकांसाठी घर शोधायचं आहे.
करेक्ट.
आणि म्हणून आत्तापर्यंत एक हजार लोकांना मी घरं दिली या नवी मुंबईत आल्यानंतर. त्याच्यानंतर एक्केचाळीस विवाह अनेक संघटनांच्या सोबत राहून आम्ही लावली. म्हणजे स्वतःच्या लग्नाची अरेंजमेंट नसली तरी आपण एक्केचाळीस लग्न लावून दिली.
दुसऱ्यांसाठी
आणि हे जे पुण्य आज मिळालेलं आहे, चार हजार कामगार नियमित करण्यासाठी महापालिकेच्या भांडायला लागलं. सत्तावीस दिवस टोटल महापालिका बंद करून कामगार क्षेत्रामध्ये काम करायला मिळालं, अनेक गोष्टी करायला मिळाल्या. या फक्त तुम्ही तुमच्या सत्यावर आधारित त्रास होतो, सत्य तुम्हाला पराजित कधीच होत नसतं, परेशान होत आहे लेकिन पराजित नाही होत आहे, तर तुम्ही फाईट करत राहिलं पाहिजे, तुम्हाला तो बेनिफिट होतो.
यात काही वाद नाही.
सर, एक शेवटचा प्रश्न असा आहे की तुम्ही एवढ्या वर्ष हा संघर्ष करत करत उद्योजक झालात, त्याच्यामागे पुरुषाच्या मागे स्त्रीचा फार मोठा सिंहाचा वाटा असतो.
अगदी अगदी. हां
आज आता तुमच्याकडे एक पुस्तक मी पाहिलं, त्याच्यामध्ये सुद्धा स्त्री उद्योजक क्षेत्रात कशी आले हे देशपांडे सरांनी एक लेख लिहिला, तुम्ही वाचला, तर त्यासुद्धा एक उद्योजिका असतात, फक्त त्या घराच्या बाहेर पडत नाहीत.
हां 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 बरोबर.
परंतु माझा पती व्यवसाय क्षेत्रात आला तर त्याला स समर्थन देणं, सपोर्ट करणं हे काम प्रत्येक स्त्रीच असतं.
हां.
तुमच्या बाबतीत काय सांगा?
नाही, नक्की माझे मिसेस मनीषा बाविस्कर आणि माझे सगळं कुटुंब आहे हे पूर्ण साथ देत असतं. इवन पूर्ण अकाउंट्स काय डिपार्टमेंट असेल, ती मुंबई युनिव्हर्सिटीची ग्रॅज्युएट आहे, त्यामुळे बी कॉम ती त्यातली असल्यामुळे ती पूर्ण मॅनेजमेंट त्यामध्ये बघते मनीषा बाविस्कर.
येस
आणि त्यामुळे एक घरात एक सपोर्ट मिळतो की एक जबाबदारी दे देता येते आणि आपल्याला बाहेर पडून आपल्याला बाकीची कामं सहज आपल्याला क करता येणं शक्य होतं. मी लोकांना फक्त एवढंच सांगेल, काय आडेल नडेल पडेल जो व्यवसाय समोर दिसतो तो तुम्ही करा. तुम्ही चॉईस करण्याच्या भानगडीत पडू नका.
येस
फार मी तुम्हाला सांगतो, मी फटाक्याचं दुकान लावलेलं आहे, किराणा दुकान लावलेलं आहे, ट्रान्सपोर्टचा व्यवसाय केलेला आहे, न्यूज चॅनल काही वेळी होतं, बिल्डरचा व्यवसाय केला आहे, चौदा वर्ष शासनाची नोकरी केलेली आहे, वेगवेगळ्या बोर्डांवर डायरेक्टर राहिलेलो आहे, शासनाने केंद्राने मला राज्यावर राजीव आवास योजनेवर सदस्य नेमलं होतं, माझा रिसर्च आहे. मी म्हणजे सतत अठरा तास काम करत राहा, काहीतरी रिझल्ट निघेल. तुम्ही हे करू का ते करू याच्यावर विचार करण्यापेक्षा सगळं करत राहा, कुठेतरी एक क्लिक होणार आहे आणि ते तुम्हाला संधी तुमच्याकडे सगळ्या आलेल्या असतात, फक्त तुम्ही त्याचा फायदा उचलत नाही.
करेक्ट, उपलब्ध असतात.
त्यामुळे संधी कोणती आहे तुम्हाला कोणी सांगणार नाही, तुम्ही सगळ्या संध्या घ्या, त्यातली एक संधी तुम्हाला करोडपती बनवून सोडेल. बस एवढंच मी सांगतो.
तुम्ही पाहिलं असेल की प्रत्येक तरुण म्हणजे तरुणी असो तरुण असो यांनी संधीचा फायदा उचलला पाहिजे. आपण कुठल्या क्षेत्रात जातो, आपण प्रत्येक वाटा शोधत गेला पाहिजे. ते एक वाट तर तुम्हाला निश्चित चांगली मिळेल आणि त्यात तुम्ही यशस्वी व्हाल असं त्यांनी सांगितलं. कारण त्यांनी स्वतःच्या म्हणजे सगळ्या संघर्षातून ते पुढे पुढे येत येत आज या ठिकाणी पोचलेले आहेत. प्रत्येक युवकाने हेच करावं, नोकरीपेक्षा व्यवसायाकडे त्यांनी जास्त वळावं तरच तुमची प्रगती होऊ शकते असे त्यांनी या ठिकाणी सांगितलं. त्यांना शिवतुतारी प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी पुरस्कार जाहीर झालेले आहेत. त्या निमित्ताने आम्ही आपण त्या म्हणजे प्रबोधन दिशाच्या माध्यमातून छोटेखानी त्यांची मुलाखत घेतलेली आहे. त्यांच्या पुढील वाटचालीस आपण या ठिकाणी सर्वांच्या प्र प्रेक्षकांच्या वतीने आम्हाला तुम तुम्हाला आम्ही या ठिकाणी शुभेच्छा देत आहोत. अशीच आपली उत्तरोत्तर प्रगती हो हीच परमेश्वराकडे आमची प्रार्थना.
Thank you Suryavanshi साहेब. प्रबोधन दिशाला माझ्या खूप शुभेच्छा आहेत. तुम्ही सुद्धा अतिशय संघर्ष करून अनेक वर्षापासून मी बघतोय की कधी पेपर असेल, कधी न्यूज चॅनल असेल, वेगवेगळ्या पद्धतीने तुम्ही या गोष्टीमध्ये फाईट करत असतात आणि याला आजपर्यंत अनेक वर्ष, तीस वर्ष मी तुम्हाला स्वतः बघतोय की तुम्ही या क्षेत्राला जिवंत ठेवण्याचं काम केलेलं आहे. त्याबद्दल तुमचंही खूप अभिनंदन आणि धन्यवाद खूप.
धन्यवाद.